महाराष्ट्रात फोडाफोडीची सुरुवात कोणी केली असेल तर त्याचं श्रेय उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत तुम्हाला जाते. तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतराला जेव्हा तुम्हाला नगरसेवक कमी पडले होते, आपल्या भावाचे नगरसेवक मनसेचे सात नगरसेवक फोडून शिवसेनेमध्ये, त्यावेळच्या शिवसेनेमध्ये तुम्ही आणले होते. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रात तुम्ही सुरुवात केली आणि स्वतःच्या भावाला देखील तुम्ही सोडलेलं नाही. आणि आता जे काही मटक्याचे आकडे तुम्ही लावतायत, हा मटका फोडण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील आणि मुंबईकर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकवतील आणि तुमच्या हाती मटक्यामधला सगळ्यात मोठा भोपळा देतील. या वेळेला तुमचा पराभव निश्चित आहे. ज्यांनी स्वतःच्या भावाचं घर फोडलं, ज्यांनी स्वतःच्या भावाचे नगरसेवक फोडले, त्यांना या वेळेला भोपळा देखील फोडता येणार नाही.